आणि यानंतर आताच्या क्षणाची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. बारामती विमान अपघात प्रकरणी ही बातमी आहे. बारामती विमान अपघाताचा प्राथमिक अहवाल लवकरच प्रसिद्ध होणार आहे. या क्षणाची एक मोठी बातमी आपण पाहतोय. केंद्रीय नागरी वाहतूक विमान वाहतूक मंत्री K Ram Mohan Naidu यांनी ही माहिती दिलेली आहे. तपासाचा प्राथमिक अहवाल आम्हाला अतिशय लवकर प्राप्त होईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आपण या संदर्भात अधिकचे अपडेट जाणून घेऊया थेट आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडून. सूरज, कधीपर्यंत प्राथमिक अहवाल मिळण्याची शक्यता आहे?
निश्चितच जो काही अपघात झाला होता अजित पवारांच्या विमानाचा, त्या सर्व संदर्भात जी चौकशी होती ती कुठेतरी आता पूर्ण होत आहे आणि या सर्वच जी घटना घडली होती या घटनेचा AAIB हे जे आहे ते सखोल चौकशी आहे ते करत होते. एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट ब्युरो ही या सर्व संपूर्ण घटनेचा तपास करत होती आणि यानंतर केंद्रीय मंत्र्यांनी जे हवाई मंत्री आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे की या संपूर्ण घटनेचा तपास जो आहे तो लवकरच पूर्ण होत आहे आणि या संपूर्ण घटनेचा अहवाल जो आहे तो आम्हाला प्राप्त होणार आहे. जर का पाहायला गेलं तर हल्ली एक साधारण 5 ते 6 दिवसामध्ये हा जो संपूर्ण अहवाल जो आहे तो AAIB हा अहवाल जो आहे तो केंद्रीय नागरी उड्डाण मंत्र्यांना जो आहे तो सुपूर्द करणार आहे. त्यामुळे आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की जो अपघात झाला होता ज्या कंपनी जे विमान ज्या कंपनीचं होतं त्या कंपनीचे देखील बरेच आरोप झाले होते. त्या आरोपांमध्ये तथ्य असणार आहे का? रोहित पवारांनी देखील बरेच आरोप केलेले होते की विसार कंपनी जे आहे ते ब्लॅक बॉक्स बंद ठेवते आणि या त्यामुळेच कुठेतरी संपूर्ण चौकशी जी आहे ती पूर्ण काही दिवसांमध्ये होणार आहे आणि यानंतर विसार कंपनीची काही चुकी होती का, नेमकं यामध्ये कोण दोषी आहे, हा सर्व जो अहवाल जो आहे तो केंद्रीय मंत्र्यांना तपास यंत्रणा जी आहे ती सुपूर्द करणार आहे आणि त्यानंतर समजणार आहे की नेमकं कुठे काय.
नक्कीच सूरज, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आता बारामती विमान अपघाताचा प्राथमिक अहवाल लवकरच समोर येणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे नेमका दोषी कोण आहे हे देखील समोर येणार आहे.